माधवनगरमध्ये शिवजयंती अगदी उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्ताने माधवनगरमध्ये सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार संजय काका पाटील आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माधवनगरमध्ये मुख्य रस्त्याच्या वरती मोठे मोठे भगवे झेंडे फडकवत आले असून माधवनगरमधील प्रत्येक गल्लीतील चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष भिडे गुरुजी यांच्या हस्ते शिवशक्ती कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती प्रतिष्ठापना करून पूजन करण्यात आले. यावेळी सामाजिक बांधिलकी जपत शिवशक्ती कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. शिबिरामध्ये भक- रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना मंडळाच्या वतीने भिडे गुरुजींच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन छावा कादंबरी भेट म्हणून देण्यात आली. खासदार संजय काका पाटील आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची उपस्थिती मंडळाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देणारी ठरली. मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कौतुक करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस खासदार संजय काका पाटील आणि आमदार गाडगीळ यांनी पुष्पहार अर्पण करून पूजन केले. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या शिवशक्ती कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्त्यांचे खासदार संजय काका पाटील आणि आमदार गाडगीळ यांनी कौतुक करीत रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र आणि छावा कादंबरी भेट म्हणून दिली. याचबरोबर माधवनगरमधील डार्क सिक्रेट ग्रुप यांच्या वतीने देखील न्यू पश्चिम महाराष्ट्र पत्रा डेपो यांच्या कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. माधवनगरच्या धाडसी सरपंच अंजू तोरो यांनी माधवनगरमधील प्रत्येक मंडळाला भेट देत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. मोठ्या उत्साही वातावरणात माधवनगरमध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली.